हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel Dipali ek housewife. आजच्या व्हिडिओचा विषय तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून समजलेलाच आहे. तर डिरेक्टली आपण recipe साठी सुरुवात करूया. recipe सांगायलाच सुरुवात करते. तर मी आत्ता पहिले तर कारले कट करून घेते आणि पाहू शकताय मी छोटे छोटे कारले आणले होते आणि एका कारल्याचे दोन तुकडे केलेले आणि त्याचं मी आता हे असं आतलं जे बिया वगैरे असतात ते काढून घेते आहे. आणि हे मी मला सकाळी बनवायचं होतं, मी सकाळीच हे कट करून घेतलेलं आहे. काही लोकं कारलं कडू होऊ नये म्हणून ट्रिक्स वापरतात, काही म्हणजे बरेच प्रयत्न करतात की आदल्या दिवशीच कारलं कट करून ठेवायचं किंवा त्याला मीठ वगैरे लावून ठेवायचं, मग त्याचा कडवटपणा निघून जातो, पाण्यात टाकून ठेवायचं. असं काही काही प्रत्येकाचं आपली आपली पद्धत आहे, जी मी माझी पद्धत तुमच्याशी शेअर करेल. माझी मम्मी पण असंच बनवते आणि खूप साधं सिंपल आहे, मस्त छान सोपा मसाला बनवायचा आहे आणि जसं सांगते आहे तसं बनवत राहायचं आहे. तर एकदा नक्की ट्राय करून बघा, जर तुम्हाला आवडलं, तुमच्याकडून पण कारलं कडू होत असेल तर ह्या पद्धतीने बनवलं तर आवडेल तुम्हाला. तर पहिलं तर मी छान कट करून घेते हे सगळं, त्याच्या आतल्या बिया काढून घेते कारण त्या खूप अशा कडक असतात आणि ते खायला अजिबात बरं वाटत नाही. तर छान असे मी आता हे कारले कट करून घेणार आहे आणि नंतर तुम्हाला सांगते पुढे काय करायचं आहे. तर पूर्ण recipe बघा, व्हिडिओ स्किप करू नका, कारण कारल्याची भाजी बनवतोय आपण आणि स्टेप एक पण मिस झाली नाही पाहिजे. ठीक आहे, तर चलो पहिलं तर कट करून घेते छान कारलं आणि नंतर पुढचं सगळं सांगते. आणि पाहू शकता मी आतून कसं त्याला पोकळ सगळं बनवून घेतलं आहे. तर आता हे वांगं वगैरे आपण भरतो ना, तसं चार तुकडे पण ह्याचे करू शकतो, पण हे नंतर नंतर शिजायला लागलं की ते असं हे होऊन जातं, तुटतात त्याच्या त्या फोडी ते तुटून जातात. म्हणून मी कारली छोटी छोटीच होती तर त्याचे दोन दोनच असे तुकडे केलेत आणि आतलं सगळं काढून घेऊन त्याला छान असं पोकळ बनवून घेतलं आहे, जेणेकरून मला त्याच्यामध्ये मसाला छान दाबून भरता येईल मस्त. तर मस्त एवढ्या सगळ्या बिया निघलेल्या आहेत त्याच्यामध्ये. आणि हेच आपण भाजीमध्ये लोकं टाकतात काही काही, ज्यांना आवडतात त्या खायला बिया अशा दातामध्ये करकर, आम्हाला नाही आवडत तर मी ते काढून टाकले. आणि आता मी इकडे पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं आहे पाण्यामध्ये आणि मस्त आता हे कारल्याच्या फोडी मी अशा धुवून घेणार आहे सगळ्या. तर एवढीच हीच स्टेप करायची आहे धुवायला, तर म्हणजे काय त्याला मीठ वगैरे लावून असं रात्रभर वगैरे ठेवायची गरज नाही आहे. तर झटपट जर तुम्ही विसरला एखाद्या दिवशी, जर तुम्ही लावत असाल मीठ त्याला, तर नाही लावलं तरी चालेल, असं धुवून घेऊ शकता. त्याच्यानंतर मी इकडे शेंगदाणे, लसूण आणि कोथिंबीर मस्त बारीक करून घेतलेले आहे. बारीक म्हणजे खूप पण नाही, असं लहान मोठं लहान मोठं दिसत असेल तुम्हाला शेंगदाण्याचा कूट कसा केला आहे भरडा भरडा, तर तसंच बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे त्या कुटामध्ये आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे घरचा मसाला आपला काळा मसाला जो आपण घरी बनवलेला आहे तो. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये घालून घेऊया आपण थोडासा मटण मसाला. आणि हे सगळं थोडंसं पाणी घालून एक असं एकजीव करून घ्यायचा आहे मसाला हा. आणि मग नंतर आपल्याला त्या कारल्यामध्ये छान दाबून दाबून भरून घ्यायचा आहे. तर जास्त काही प्रोसेस नाही आहे, हे असंच साधे सिंपल पद्धतीने आपण बनवणार आहे. काही लोकं ह्याला भाजून खोबरे वगैरे असं काय काय भरतात त्याच्यामध्ये, धने वगैरे भाजून. तर आम्ही तसं नाही बनवत, मम्मी असंच बनवायची, तर मग मला तेच हे झालं आहे, सवय झाली आणि टेस्ट पण आवडते, छान झणझणीत लागतं, त्याच्यामुळे असंच बनवून घेते मी पण. तर छान पहिलं तर मसाला मिक्स करून घेते आता. आणि जास्त मसाला पातळ वगैरे बनवायचा नाही आहे, त्याच्यामध्ये पाणी जास्त घालायचं नाही, कारण ते आपल्याला फक्त असं थोडंसं ओलसर करून घ्यायचं, जेणेकरून ते कारल्यामध्ये दाबून भरता येईल किंवा बसेल तो व्यवस्थित म्हणून. तर झाला आहे मस्त छान मिक्स झालेला आहे. त्याच्यानंतर आता एक एक कारल्याची फोड मी धुवून घेते आणि छान दाबून त्याच्यामध्ये भरून घेते. तर आता पाहू शकते 2 फोडी केलेत कारल्याच्या, त्याच्यामुळे आपला त्यात मसाला छान बसतोय त्या आतमध्ये जे आपण पोकळ भाग तयार केलेला आहे बिया काढून. 4 फोडी केल्या असत्या तर तो लगेच सुटला असता मसाला भाजीमध्ये आपण जेव्हा टाकणार, त्याच्यामुळे अशा पद्धतीने मसाला भरून घेतलेला आहे. तर चला पहिले सगळं छान भरून घेते कारले आणि नंतर पुढची प्रोसेस दाखवते. आणि व्हिडिओ स्किप करू नका, पुढे अजून एक गोष्ट आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची आहे, जेणेकरून कारलं कडू होणार नाही आहे. आता लोकं त्याच्यामध्ये चिंच घालतात आणि अजून काय काय घालतात त्याच्यात मला माहीत नाही, कारण आम्ही बनवत नाही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने. जे आवडतंय, जे छान होतंय तेच बनवायचं. तर मस्त कारली सगळी भरून झालेली आहे. त्याच्यामध्ये कढईत आता नंतर कढई तापायला ठेवलेली आहे, तेल घालून घेते छान भरपूर असं. आणि नंतर आपल्याला जे भरून घेतलेले कारली आहेत ते त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. तर चला कारले सोडून घेते सगळे तेलामध्ये आणि नंतर मग पाणी घालून शिजायला ठेवायचं आहे. पण त्याच्या आधी अजून एक गोष्ट त्याच्यामध्ये घालायची आहे. तर बनवत असतील काही लोकं, जशी मी बनवते भाजी तशी बनवत असतील, पण म्हटलं चला शेअर करूया, ज्यांना माहीत नसेल त्यांना माहीत होईल, तर म्हणूनसाठी आजची recipe. तर सगळे कारले मी तेलामध्ये सोडून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर आता हे छान आपल्याला सांडशीने असं थोडं पहिले आधी मिक्स करून घ्यायचं आहे, तेल लावून सगळीकडे असं. आणि नंतर उलथानाने थोडंसं हलवून घेते त्याला आता सगळं असं ते गरम सगळ्या साईडनी व्हावं म्हणून. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक मोठा टोमॅटो चिरून टाकायचा आहे. तर टोमॅटो टाकल्यामुळे कारल्याचा कडवटपणा पूर्ण कमी होऊन जातो आणि अजिबात कारलं कडू लागत नाही. तर बघा आता शेवटपर्यंत भाजी कशी होते. मस्त ग्रेव्हीवाली भाजी बनवणार आहे आपण कारल्याची, तर दिसेल तुम्हाला. आता मी टोमॅटो वगैरे घालून कारले घालून छान परतून घेतलं आहे. त्याच्यानंतर मी आता त्याला शिजायला पाणी ओतणार आहे ह्याच्यामध्ये. तर तुमच्या अंदाजाने तुमच्याकडचं शेंगदाण्याचं कूट किती आहे त्या प्रमाणात तुम्ही त्याला पाणी घाला त्याच्यामध्ये, जेणेकरून तुम्हाला पाहिजे अशी रबरबीत ग्रेव्ही होऊन जाईल. तर मी माझ्या अंदाजाने घालते, माझ्याकडचं जसं माझा मसाला वगैरे आहे त्या अंदाजाने, कारण ते शिजेपर्यंत परत घट्ट पण होणार आहे अजून, खूप खूप वेळ आटला जाईल आता ते, कारण कारलं शिजायला थोडा वेळ लागतो कढईमध्ये, तर म्हणून. तर छान असं शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून घेतला आहे. अंदाजे माझ्या पाणी ओतून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकलं आहे. आणि आता हे ना गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि झाकून ठेवून द्यायचं आहे, जे 15-20 मिनटं छान असंच शिजून द्यायचं त्याला मस्त. आणि 15-20 मिनटानंतर एकदा खोलून बघते आहे मी, तर मस्त कारलं शिजत आलेलं आहे. पण थोडंसं मला आणखी रस्सा त्याचा जास्तच वाटतो, कारण मला टिफिन द्यायचेत तक्षला, तक्षच्या बाबांना वगैरे ते टिफिनमध्ये घेऊन जाणार आहेत. तर म्हणून मी थोडंसं अजून चेक करून बघते, थोडं शिजायला पण म्हणजे शिजलेलं पण नाही आहे थोडं. तर मिक्स करून घेते छान आणि परत थोडंसं झाकून ठेवते आणि लास्ट तुम्हाला दाखवते. तर नंतर खूप तेल वगैरे खूप छान सुटतं ह्याला, कारण आपण मसाला वगैरे एवढा छान बनवलेला आहे. तर मस्त होते भाजी, दिसत असेल तुम्हाला. आता त्याचा कलर चेंज व्हायला लागला आहे आणि मस्त तेल सुटलं आहे त्याला, म्हणजेच कारलं पण शिजलं आहे आपलं, शिजत तर आलेलंच आहे आणि ग्रेव्ही पण झाली आहे व्यवस्थित जरा. तर दाखवते एक मिनिट, मी चेक करून बघते पहिलं शिजलं आहे का. तर मला तर वाटतं थोडंसं म्हणजे मस्त मऊ मऊ असं झालेलं आहे. जास्त पण कारलं शिजवायचं नाही आहे, कारण ते ना ज्वारीच्या भाकरीसोबत खायला तर एवढं छान लागतं, ते पण शिळी भाकरी <laughs> माझी खूप फेवरेट आहे, ज्वारीची शिळी भाकरी आणि मस्त कारलं. आणि हे पण आता 2-3 दिवस खाल्लं तरी काही हरकत नाही आहे, त्यामुळे बनवताना जास्त बनवते जेव्हा कधी कारल्याची भाजी बनवते, कारण मला खूप आवडतं. आणि मी ते 2-3 दिवस ज्वारीची भाकरी बनवून अशी संध्याकाळी भाकरी बनवतानाच एखादी भाकरी जास्त बनवून ठेवायची, जे की सकाळी शिळी भाकरी आणि कारलं खाता येईल असं. तर मस्त भाजी बनलेली आहे आणि पाहू शकताय तेल किती छान सुटलं आहे आणि कारलं पण छान मला जसं पाहिजे तसं शिजलेलं आहे, जास्त पण नाही शिजलं आणि जास्त कच्चं पण नाही राहिलं. तर ही अशी भाजी तयार झालेली आहे. तर recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा, बनवली तर कशी झाली ते पण सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.